शिवशाही मराठी न्यूज, बातमी आपल्या हक्काची.
नमस्कार, आपण पाहत आहात शिवशाही मराठी न्यूज. आत्ताची मोठी बातमी परभणी जिल्ह्यात पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून चाकू भोसकून तरुणाचा खून. परभणी जिंतूर शहरातील साठेनगर भागातील नॅशनल उर्दू स्कूल परिसरामध्ये तीन तरुणांमध्ये पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून उद्भवलेल्या फ्री स्टाईल हाणामारीमध्ये एका 36 वर्षीय तरुणाच्या पाठीवर चाकू भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना मंगळवार 14 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी मृतकाचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. घटनेतील दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून घटनेतील दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली. सदरील घटनेविषयी अधिकृत असं की शहरातील साठेनगर येथील 36 वर्षीय सगननूर उर्फ छगन कुरेशी, त्यांचे 31 वर्षीय चुलत भाऊ अलीम कुरेशी आणि चुलत भावाचा 32 वर्षीय मित्र अमजद कुरेशी हे तिघेजण साठेनगर भागातील नॅशनल उर्दू शाळेच्या परिसरामध्ये गेले होते. तिघांमध्ये पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून शाब्दिक चकमक झाली. बघता बघता शाब्दिक चकमकीनं उग्र रूप धारण केल्यानं परिसरामध्ये तिघांमध्ये हाणामारी सुरू झाली. यातील आरोपी अमजद कुरेशी यांनी सगननूर उर्फ छगन कुरेशी यांचे हात धरले आणि अलीम कुरेशी यानं धारदार चाकूनं त्याच्या पाठीवर जोरदार प्रहार केल्यानं सगननूर उर्फ छगन कुरेशी गंभीर जखमी होऊन काही वेळ घटनास्थळावर रक्तभांबळ अवस्थेत पडून असल्यानं त्याचा प्रचंड रक्तस्राव झाला. यानंतर जखमी तरुणाला शहरातील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलं. काही क्षणातच रुग्णालय परिसरामध्ये मोठा जमाव जमा झाला. परिस्थिती आवाक्याबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी उपविभागातील पोलीस अधिकारी आणि वाढीव पोलीस कुमकला पाचारण करण्यात आलं होतं. मात्र जखमी युवकाची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यावर प्राथमिक उपचार करून परभणी येथे हलविण्यात आलं, परंतु रस्त्यातच तरुणानं प्राण सोडले. या प्रकरणी मृतकाचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार जिया खान यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओव्हाळ, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे आदींनी भेट दिली. परंतु मागील 11 दिवसामध्ये शहरात सार्वजनिक ठिकाणी खुनाच्या दोन घटना आणि दोन गटात झालेल्या सशस्त्र हाणामारीच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.